उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आणि घरी मुलंच असतात. आता घरी सुट्ट्या लागून मुलं घरी आलेले आहे आणि मुलांना घरचेच जेवण द्यायचे. इथे भाजीला तर मुळीच नव्हतं घरामध्ये, परंतु फ्रीजमध्ये बघितलं तर हे काळे चणे होते, ते भिजवलेले होते आणि मी फ्रीजमध्ये तसेच ठेवले होते. आता काय करायचं आपल्याला, कुकरमध्ये मी थोडासा भात मांडणार आहे आणि त्या कुकरमध्येच खाली आपल्याला पाणी टाकायचं आहे कुकरमध्ये आणि चणे ठेवायचे खाली, त्यावर झाकण ठेवायचं आणि वरतून भात ठेवायचा. इथे मी कुकरची पूर्ण तयारी केलेली आहे, वरण मात्र मांडलेलं नाही आहे. आणि कुकरच्या 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 4 शिट्ट्या झाल्यावर आपल्याला बंद करून टाकायचं आहे. आता कुकर होईपर्यंत इथे बाकीची तयारी करायची. इथे मी पोळ्या करण्यासाठी कणिक भिजवायला घेतली, ते मळून घेतली आणि नंतर आपल्याला मळून झाल्यानंतर झाकून ठेवायची आहे. आता भाजीला मसाला कोणता घ्यायचा, धणे, कांदा, लसूण आणि हिरवी मिरची कच्चंच वाटण घ्यायचं आपल्याला आणि ते वाटून घ्यायचं आहे, कारण मला स्वयंपाक खूप लवकर करायचा होता. एक तर वेळ झाला होता स्वयंपाकाला आणि पटकन करायचा होता. तसंच वाटण घेतलं आणि मी मिक्सरवर बारीक करून घेतलं. नंतर एक मोठा टमाटर घ्यायचा आणि त्याचीसुद्धा आपल्याला पेस्ट तशीच करून घ्यायची आहे. आता कुकर थंड झाल्यानंतर काढून बघितलं तर 4 शिट्ट्यामध्ये आपले चणे खूप सुंदर झालेले आहे, मऊ आणि सॉफ्ट असे झालेले आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आपल्याला, त्याच्यावर मध्ये तेल टाकायचं. तेल आपण तुम्ही कमी जास्त टाकू शकता. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की लगेच आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी झाली की मग आपल्याला वाटण टाकायचं. जे आपण वाटण केलं होतं ना कांद्याचं, ते वाटण आपल्याला टाकायचं आहे आणि तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण आपण कच्चंच वाटण केलं होतं ना, म्हणून तेलावर छान परतून घ्यायचं आपल्याला. आणि वाटण अशा पद्धतीने आपलं छान तेल सुटेपर्यंत छान आपलं परतून झालेलं आहे. तेल सुटल्यानंतर आपल्याला बाकीचे मसाले टाकायचे, हळद टाकायची, तिखट टाकायचं. इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, तो टाकायचा आणि परत आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर टमाटरची पेस्ट करून टाकायची. पेस्टसुद्धा आपल्याला तेलावर छान होऊ द्यायची आहे जोपर्यंत तेल सुटत नाही. आणि नंतर आपले चणे टाकायचे. आता चणे टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सगळ्या शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे.
एक चमचा मीठ टाकायचं आणि आवश्यकतेनुसार त्यामध्ये तुम्ही पाणी टाकायचं. सगळ्यात शेवटी गरम मसाला किंवा तुमच्याकडे छोले मसाला असेल तर तुम्ही तोसुद्धा टाकू शकता. आता एकीकडे आपली भाजी ठेवलेली आहे, भाजी होत आहे तोपर्यंत आता पोळ्या लाटायला घेतलेल्या आहे. मस्त आता इथे गरम गरम पोळ्या करणार आहे. पोळ्यासुद्धा मी फुलक्यासारख्याच करणार आहे आणि अशाच पोळ्या आमच्याकडे खूप आवडतात. मस्त टम अशा फुगलेल्या आहे पोळ्या, बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा पोळी तीसुद्धा तशी टम फुगलेली आहे. आणि आता ताट वाढायला घेते आहे. जेवण्याची वेळ झालेली आहे, भूकसुद्धा लागली आहे. एक तर पहिले स्वयंपाकाला वेळ झालेला होता आणि पटकन मला स्वयंपाक करायचा होता. इतकी सुंदर आणि छान अशी चण्याची भाजी झालेली आहे. आणि आता ही भाजी आता मी ताटामध्ये ठेवणार आहे. आणि त्याच्यासोबत चण्याची भाजी म्हटलं की आपल्याला भात हवाच, म्हणून मी साधा सिंपल असा आता भात केलेला होता. जिरा भात जरी केला असता तरी पण तो छान वाटला असता, परंतु साधाच भात इथे बनवलेला आहे. आणि सोबत काहीतरी चटपटी खायला हवं उन्हाळ्यामध्ये, काहीतरी आंबट असायला हवं, म्हणून मी कैरी होती माझ्याकडे, तर कैरीचे मी फोडी केल्या आणि त्याला तिखट मीठ लावून असं तात्पुरतं तोंडी लावण्यासाठी केलेलं आहे. आणि वाटीमध्ये बाजूला दही ठेवलेलं आहे आणि सोबतच पोळी. बघा अशा पद्धतीने सिंपल अशी आजची डिश केली किंवा मी आजचं ताट बनवलेलं आहे. तुम्हाला कसा वाटला, तुम्ही करता का अशा पद्धतीने एखाद्या वेळेस नक्की करून बघा आणि चटपट होणार आहे. बऱ्याच वेळेला आपल्याकडे भाजी राहत नाही, म्हणून अशा पद्धतीने आज मी भाजी केलेली आहे. कोणत्याही कडधान्याची आपण उन्हाळ्यामध्ये भाजी करू शकतो. आणि आता जेवणाची वेळ झाली, मिस्टरसुद्धा आलेले आहे. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.